खूप जणांकडे प्रश्न असतो की शिळ्या पोळीचं नक्की करायचं काय? रात्रीची पोळी सकाळी खायची म्हटलं तर सगळे घरातले अगदी नाक तोडून ओरडतात आणि दुपारची पोळीसुद्धा रात्री दिली गरम करून तरी लहान मुलं तर अगदी नाहीच म्हणतात. अहो लहान मुलं काय पण मोठेसुद्धा लहान शिळ्या पोळीला नको म्हणतात. त्यामुळे आपण शिळ्या पोळीचं काय करायचं ते आज बघूया. सगळ्यात अगोदर मी कोबी चिरून घेतला, उभा बारीक बारीक कट करून घ्यायचा. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घाला, तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या त्या भाज्या घातल्या तरी चालेल. मी यामध्ये कोबी घातला, गाजर घातले, वटाणे घातले, सिमला मिरची, ह्या 4 भाज्या घातल्या. तुम्हाला जर जास्त भाज्या आवडत असेल तर तुम्ही बाकीच्या भाज्या घातल्या तरी चालेल, काहीही घातलं तरी छानच लागतं. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या उभ्या कट करून घ्यायच्या. एक कांदा घाला, कांदा स्किप पण करू शकता, कोणी कांदा खात नाही त्यामुळे कांदा घातला नाही तरी चालेल, पण कांदा घातल्यानंतर चव जरा जास्त छान लागते, त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे काय घालायचं ते घाला. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित उभं कट करून घ्यायच्या भाज्या आणि कढईमध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आणि ह्या सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या. तुम्ही म्हणाल की मोहरी जिरं नेहमी प्रत्येक भाजीत का घालायचं किंवा प्रत्येक पदार्थामध्ये का घालायचं, तर मोहरी जिरे आपल्या शरीराला खूप छान चांगले असतात म्हणून आपण मोहरी जिरे प्रत्येक पदार्थामध्ये घालतो. तर एकदम साधी फोडणी द्यायची, मोहरी घालायचं, जिरे घालायचे, या सगळ्या भाज्या टाकायच्या, बारीक गॅस असू द्यायचा आणि परतून घ्यायचं. बारीक गॅसवर 5 ते 10 मिनिट परतून झाल्यानंतर यात थोडी शेजवान चटणी घालायची, लाल मिरची पावडर, हळद आणि थोडं मीठ घालायचं, कारण आपण नंतर यात मॅगी मसाला घालणार आहोत त्यामुळे मीठ जरा कमीच घालायचं. हे सगळं परतून झाल्यानंतर आपण ज्या पोळ्या उभ्या कट करून ठेवल्या होत्या त्या पोळ्या घालायच्या. पोळ्या टाकून झाल्यानंतर 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात थोडा मॅगी मसाला घाला. तुम्हाला जर आवडत असेल तर ओरिगॅनोसुद्धा घातलं तरी छान लागतं. ओरिगॅनो तुम्ही स्किप करू शकता, घातलं तर छानच लागतं पण नसलं तरी चालेल. त्यानंतर खूप कोथिंबीर घाला, कोथिंबीरमुळे सुद्धा आपला हा पदार्थ खूप छान लागतो, त्यामुळे भरपूर कोथिंबीर घाला आणि खायला घ्या. आणि हो, खायला घेताना जर यावर लिंबू पिळला तर खूपच मज्जा. नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. आणि हो, रेसिपी आवडली तर मला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण तुम्ही जर व्हिडिओ लाईक, शेअर केली आणि सबस्क्राईब केले तर तुम्ही टाकलेली नवीन व्हिडिओ लगेच तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येते. त्यामुळे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. आणि इंस्टाग्रामलासुद्धा माझे anita Indorkar kitchen आणि Recipes by anita हे अकाउंट आहे, त्या अकाउंटलासुद्धा नक्की फॉलो करा. आणि मला खूप खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सर्व प्रेक्षकांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. चला तर मग लवकर भेटू आपण अशा छान नव्या नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही छान या मस्त गरम गरम चुरम्याची मज्जा घ्या. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलवर अगदी सोपे सोपे पदार्थ नाश्त्याचे, जेवणाचे आणि सोप्या पद्धतीने दाखवले आहेत, त्यामुळे नक्की बघा. लवकर भेटू आपण नवीन नवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत बाय.